अ, नाव काय आपलं?
अं, सर, माझं नाव सचिन नंदागवळे आणि मी मॅनेजर आहे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, इथं टिळक नगर ब्रँचला.
ओके. ओके. प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये येण्याचं कारण सर, कसा योग आला?
अं, योग असा आला की काही मित्र आमचे की त्यांनी तुमचं नाव सजेस्ट केलं होतं की बाबा सरांकडे आहे आपलं आपलं जे हे चालतं पंचकर्म, त्या निसर्ग उपचार, त्यासाठी म्हणले ते जात आहेत, तर ते म्हणले चला जाऊ आपण, काहीतरी एक वेगळी अनुभूती घेण्यासाठी आम्ही आलेलो होतो इथं.
पंचकर्म निसर्गोपचार. ओके.
पण इथं आल्यानंतर असं लक्षात आलं की हे तर गरजेचं आहे आपल्याला, कारण आपण इथं येण्यासाठी खूप उशीर केला. ही जी गोष्ट आहे ते खूप वर्षापूर्वी करायची होती, पण त्यासाठी आम्ही इथे यायला खूप उशीर केला. त्याबद्दल सरांचं पण मी सॉरी म्हणतो, माझ्या शरीराला पण मी सॉरी म्हणतो की बाबा असं नाही व्हायला पाहिजे. आपण एक पाच दहा लाखाची गाडी घेतो, पण त्याची सर्व्हिसिंग आपण टाईम टू टाईम करतो.
Great great.
पण जेव्हा हे करोडो अनमोल आपलं जे शरीर आहे त्याची सर्व्हिसिंग करायला किंवा त्याकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला वेळ नसतो, की ज्याच्या जीवावरती आपण सर्व गोष्टी करतो, पण त्यासाठीच आपल्याला वेळ नाही आहे, ही सर्वात दुःखद घटना आहे. पण किरण सरांचं खूप मनापासून धन्यवाद की त्याने ह्या पाच दिवसामध्ये आम्हाला खूप योग्यरित्याप्रमाणे आम्हाला ते डाएट म्हणा, आमचे जे निसर्गोपचार पद्धती म्हणा, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये प्रक्रिया करून घेतल्या आमच्याकडनं, त्याबद्दल मी सरांचे खूप खूप आभार मानतो आणि सरांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद सर. अ, तुम्ही असंच नैसर्गिक दिनचर्येचं पालन कराल. येणाऱ्या काळामध्ये असंच स्वास्थ्य व्यवस्थित राहावं तुमचं, तुम्ही अ, शरीराला वेळ द्यावा ही अपेक्षा बाळगतो आणि खूप खूप धन्यवाद सर. Thank you.
धन्यवाद.